नमस्कार, माझं नाव चैतन्य भिडे. BHATARKHANA या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. दा माझी नुकतीच दहावीची परीक्षा संपली आणि मनात विचार आला की या सुट्टीमध्ये मी काय करू. मला वेगवेगळे खाद्यपदार्थ बनवायची आवड आहे, तर का नाही आपण एक यूट्यूब चॅनल सुरू करूया. म्हणून मी तुमच्यासमोर BHATARKHANA हा यूट्यूब चॅनल घेऊन आलो आहे. तर या चॅनलच्या पहिल्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत summer स्पेशल तीन थंड पेय. तर चला सुरू करूया. तर आज आपली पहिली रेसिपी आहे जास्वंदीचा फुलांचा चहा.
तर यासाठी लागणारे साहित्य आहे जास्वंदाच्या फुलांच्या पाकळ्या, लिंबाच्या फोडी, साखर, मीठ आणि लिंबाचे स्लायसेस प्रेझेंटेशनसाठी. तर जास्वंदाच्या फुलांचा चहा बनवण्यासाठी आपण एक भांडं घ्यायचं आहे आणि यामध्ये घालायचे आहे साधारण एक ग्लास उकळलेले गरम पाणी आणि यामध्ये आपण घालायचे आहेत साधारण सहा ते सात जास्वंदाच्या फुलांच्या पाकळ्या. या पाकळ्या वापरण्यापूर्वी आपण त्यांना स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि मगच या पाकळ्या वापरायच्या आहेत, म्हणजे त्याच्यावरचे जर्म्स आणि धूळ हे सर्व निघून जाईल. आता एका चमच्याच्या साहाय्याने आपण या पाकळ्यांना छान मिक्स करून घ्यायचं आहे पाण्यामध्ये. आता आपल्याला याला एक दहा मिनिटाचा रेस्ट द्यायचा आहे, म्हणजे या पाकळ्यांचा रंग पूर्णपणे या पाण्यामध्ये उतरेल आणि रंग उतरल्यावरती हे पाणी आपल्याला गाळून घ्यायचं आहे. आपण पाहू शकतो कसा सुंदर एक लाल रंग या पाण्याला आलेला आहे. आता हे पाणी आपल्याला जरा वेळ बाजूला ठेवायचं आहे आणि एक नवीन ग्लास घ्यायचा आहे. आता आपण या ग्लासमध्ये घालायचं आहे साधारण एक ते दीड चमचा साखर. तुम्ही तुमच्या चवीनुसार सुद्धा साखर घेऊ शकता, म्हणजे जर तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही थोडी जास्त साखरसुद्धा घालू शकता. आता आपण यामध्ये घालणार आहोत एक चिमूटभर मीठ. आता आपण यामध्ये घालणार आहोत काही बर्फाचे खडे. या उन्हाळ्यामध्ये बर्फाच्या खड्याने हा चहा एकदम थंडगार होतो आणि एकदम आपलं मन रिफ्रेश होतं. तुम्हाला जितकं गार हवं असेल तितके तुम्ही यामध्ये बर्फाचे खडे घालू शकता. आता आपण यामध्ये घालणार आहोत जास्वंदीच्या फुलांचं पाणी, जे आपण मगाशी बनवून घेतलं होतं. आता याला आपण छान प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे जोपर्यंत साखर विरघळत नाही.
आता आपण यामध्ये पिळणार आहोत लिंबाचा रस. मी इथं लिंबाच्या फोडी वापरतोय, तुम्ही लिंबाचा रस काढून सुद्धा वापरू शकता. साधारण एक ते दीड चमचा यामध्ये लिंबाचा रस घालायचा आहे. लिंबाचा रस आपण यामध्ये घातल्यावरती या जास्वंदीच्या फुलांचा चहाचा गुलाबीसर रंग येईल. आपण पाहू शकता कसा छान त्याला गुलाबी रंग आलेला आहे. आता याला आपल्याला गार्निश करायचं आहे एका लिंबाच्या स्लाइसने. तर आपल्या जास्वंदीच्या फुलांचा चहा तयार आहे. तर आपली पुढची रेसिपी आहे ब्ल्यू लगून मॉकटेल आणि यासाठी लागणारे साहित्य आहे ब्ल्यू कराकुआ सिरप, आल्याचा रस, लिंबाचा रस, बर्फाचे खडे, मीठ आणि पुदिन्याची पाने. तर ब्ल्यू लगून मॉकटेल बनवण्यासाठी आपण घ्यायचा एक मोठा ग्लास आणि या ग्लासमध्ये आपण घालणार आहोत भरपूर बर्फाचे खडे. या उन्हामध्ये बर्फाचे खडे आपल्याला एकदम रिफ्रेश रिफ्रेश करतात आणि आपल्या शरीराला एकदम थंडावा देतात, म्हणून भर भरपूर बर्फाचे खडे यामध्ये आपण घालणार आहोत. आता आपण यामध्ये घालणार आहोत थोडासा लिंबाचा रस. मी इथं एक ते दीड चमचा लिंबाचा रस घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार सुद्धा यामध्ये लिंबाचा रस घालू शकता. आता याच्यात आपण घालायचा आहे थोडासा आल्याचा रस. मी इथं जवळपास अर्धा चमचा आल्याचा रस यामध्ये घालणार आहे. तर आल्याचा रस या मॉकटेलमध्ये एक छान किक निर्माण करतो. आता आपण यामध्ये घालणार आहोत थोडंसं मीठ. मीठ तुमच्या चवीनुसार सुद्धा घेऊ शकता, पण अगदी चिमूटभर बास होतं. आता आपण यामध्ये घालणार आहोत ब्ल्यू कराकुआ सिरप. हे अतिशय छान असे फ्रुटी फ्लेवर देतं आपल्या मॉकटेलला. मी आज साधारण दोन ते तीन चमचे हे सिरप घालणार आहे, कारण माझा ग्लास मोठा आहे. तुम्ही तुमच्या ग्लासच्या साईजच्या अनुसार त्यामध्ये सिरप घालू शकता.
आता आपण यामध्ये घालणार आहोत थोडीशी पुदिन्याची पाने. पुदिन्याची पाने या मॉकटेलमध्ये एक फ्रेशनेस ॲड करतील. आता आपण यामध्ये घालणार आहोत सोडा. साधारण एक ग्लास सोडा मी यामध्ये घालणार आहे. जर तुमच्याकडे सोडा नसेल तर तुम्ही फ्रीजमधले थंड पाणी किंवा माठातले गार पाणीसुद्धा वापरू शकता. आता आपण यामध्ये सोडा घालणार आहोत. पहिले थोडा सोडा घालूया आपण आणि एका स्ट्रॉच्या किंवा चमच्याच्या मदतीने हे छान मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे ते सिरपची टेस्ट त्या सोड्यामध्ये नीट प्रकारे उतरेल. आता आपण त्याच्यामध्ये अजून थोडासा सोडा ॲड करायचा आहे आणि आपलं ब्ल्यू लगून मॉकटेल तयार आहे. याला आपण गार्निश करूया एका लिंबाच्या स्लाइससोबत. तर आपली पुढची रेसिपी आहे नायट्रो कॉफी आणि यासाठी लागणारे साहित्य आहे क्लब सोडा, कॉफी पावडर आणि साखर. तर नायट्रो कॉफी बनवण्यासाठी आपण पहिले एका कपमध्ये घेणार आहोत एक ते दीड चमचा साखर. तुम्ही तुमच्या चवीनुसार सुद्धा साखर घेऊ शकता. आता मी यामध्ये घालणार आहे साधारण एक चमचा कॉफी पावडर. तुम्ही तुमच्या अनुसार सुद्धा कॉफी पावडर घेऊ शकता. आता आपण यामध्ये घालायचं आहे थोडंसं गरम पाणी. अगदी थोडंच गरम पाणी घालायचं आहे, जास्त पाणी घालायचं नाही आहे.
आता आपल्याला हे छान फेटून घ्यायचं आहे. तर फेटायसाठी मी इथं एक फोमर वापरणार आहे. जर तुमच्याकडे फोमर नसेल तर तुम्ही चमचा किंवा विस्कचा सुद्धा वापर करू शकता. आपल्याला हे आता छान फेटून घ्यायचं आहे. एक लक्षात घ्या की याच्यावरती फेस यायला पाहिजे कॉफीवरती. ही रेसिपी काही काळ व्हायरल होती इंस्टाग्रामवरती आणि अतिशय सोपी झटपट रेसिपी आहे, तर का नाही आपण ही आपल्या चॅनलवर टाकावी, म्हणून आज स्पेशल तुमच्यासाठी नायट्रो कॉफीची रेसिपी घेऊन आलो. तर आपली कॉफी फेटून झालेली आहे. आता ह्याला गार होईपर्यंत आपण थांबायचं आहे. आपली कॉफी गार झालेली आहे. तर एका ग्लासमध्ये आपण ती कॉफी ओतून घेणार आहोत. फोम पडला तरी काही हरकत नाही किंवा तुम्ही फोम त्या कपमध्ये सुद्धा राहू देऊ शकता. आता आपण यामध्ये घालणार आहोत थंड केलेला सोडा. जर तुमच्याकडे सोडा नसेल तर तुम्ही स्प्राईट ही घालू शकता त्याच्यामध्ये. आपण साधारण एक ग्लास यामध्ये सोडा घालणार आहोत. हे सोडा आणि कॉफीचं कॉम्बिनेशन एकदम मस्त लागतं प्यायला. एक कॉफीची कडवट किक आणि सोड्याचा फीज हे एकत्र प्यायला खूप छान लागतं. आता तुमच्याकडे जर फोम राहिला असेल तर तो तुम्ही त्याच्यावरती घालू शकता. मी आता इथं अजून थोडासा सोडा घालणार आहे. तर आपली नायट्रो कॉफी तयार आहे. आपण याला गार्निश करणार आहोत थोड्याशा कॉफी पावडरने. ही एकदम सोपी आणि झटपट रेसिपी आहे. नॉर्मल कॉफीमधनं जर तुम्हाला चेंज हवा असेल तर ही रेसिपी नक्की ट्राय करा.
तर आपली आजची तिन्ही शीतपेय तयार आहेत. जर तुम्हाला अशाच नवनवीन रेसिपीज बघायच्या असतील तर BHATARKHANA या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करून जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला माझ्या नवनवीन रेसिपीचा नोटिफिकेशन येत राहतील. बाय आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.